हॅलो गाईज, आज आपण शिकणार आहोत मराठी वाक्यांचा इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं मराठी वाक्य. तर आता इथं काय आहे, मी आंबा खातो. ह्याचं म्हणजे आपण आता करणार, आता पहिला इथं पहिला शब्द तसाच्या तसा लिहायचा असतो आणि इथं पाठचा शब्द हा दुसरा घ्यायचा. खातो म्हणजे काय, ईट. आणि मधला शब्द घ्यायचा असतो शेवटीला इंग्रजीमध्ये मँगो. म्हणजे हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. काय झालं, I eat mango म्हणजे मी आंबा खातो. तसंच आपण दुसरं वाक्य घेऊया. मग घेऊया मी पाणी नको, आपण हे नको घेऊया, आपण घेऊया मला पाणी पाहिजे पाहिजे. ओके, मग आपण असं हे करून घेऊया. तर पहिले आपण इथं नंबर टाकून घेऊया, म्हणजे हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. मला म्हणजे I, I एमचा आपण शॉर्ट फॉर्ममध्ये केला आय. पाहिजेला इंग्रजीमध्ये म्हणतात want, W A N T want. आणि पाणी म्हणजे त्याला म्हणतात water. I want a sorry आपण इथं अ घ्यायचा, I want a water. I want a water. I want a water. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.